कागलमधील कमल अनंत पार्क आणि यशवंत कॉलनीतील पाच पेक्षा अधिक ठिकाणी चोरी झाली आहे. त्यापैकी प्रतीक शिंगे यांच्या घरातील दीड तोळ्याची सोन्याची चेन, चांदीचे दागिने आणि रोख सहा हजार रुपये चोरट्यांनी लांबवलेत. चोरट्यांनी बंद घर हेरून मंगळवारी रात्री चोरीचा प्रयत्न केला.
कागलमधील यशवंत कॉलनीत प्रतीक नंदकुमार शिंगे यांचं घर आहे. सोमवारी ते कुटुंबियांसह हळदी इथं गेले होते. मंगळवारी रात्री ते कागलला घरी परतले. त्यावेळी घराचा मुख्य दरवाजा उघडा असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. घरात जाऊन पाहिलं असता चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. शिंगे यांच्या घरातील लाकडी कपाटातील दीड तोळ्याची सोन्याची चेन, चांदीचे दागिने आणि सहा हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लांबवली. दुसऱ्या खोलीतील लोखंडी कपाटात मात्र चोरट्यांना काहीच सापडलं नाही. सोमवारी मध्यरात्री चोरीची घटना घडल्याचा अंदाज आहे. दरम्यान यशवंत कॉलनी शेजारील कमल अनंत नगरमधील चारपेक्षा अधिक घरात चोरट्यांकडून चोरीचा प्रयत्न झाला. त्यामुळे कागल पोलिसांसमोर तपासाचं आव्हान आहे.